पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत इंग्रजांच्या तावडीतून मुक्त अर्थात स्वतंत्र झाला. त्यावेळी संपूर्ण देश विविध संस्थांमध्ये विखुरलेला होता. अर्थात ते संस्थान म्हणजे पूर्वी काळचे राजे, सुलतान, बादशहा तर कुणी नवाब होते. भारतात सुमारे पाचशे पासष्ट संस्थान होते. त्यापैकी पाचशे बासष्ट संस्थानांनी स्वतंत्र भारतामध्ये समाविष्ट होण्याकरता होकार दिला होता. तर तीन संस्थान म्हणजे हैदराबाद संस्थान, जम्मू काश्मीर संस्थान आणि जुनागड संस्थान या तीन संस्थांनी भारतामध्ये समाविष्ट होण्यास नकार दिला. त्यापैकी आपला जो संबंध आहे तो मराठवाडा भागाशी आहे, जो की हैदराबादच्या निजामाच्या अधीन होतात. हैदराबाद संस्थांवर त्या काळी निजाम उस्मान अली खान यांचं राज्य होतं. हैदराबाद संस्थांवर तब्बल सहा पिढ्यांपासून निजाम शासक होऊन गेले. निजाम मीर उस्मान अली खान यानं देखील भारतामध्ये समाविष्ट व्हावे याकरता स्वामी रामानंद तीर्थ यांनी अनेक वेळेस संस्थेसोबत चर्चा केली. पण मीर उस्मान अली खान हा काही भारतामध्ये समाविष्ट होण्याकरता तयार नव्हता. त्यावेळेस एक छोटा संघर्ष स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाला. हैदराबाद संस्थानची त्यावेळची लोकसंख्या एक कोटी साठ लाख होती. त्यात तेलंगणा, मराठवाडा आणि कर्नाटकचा काही भाग येत होता. मराठवाडा मुक्तीसंग्राम झाल्यावर निजामाचा सेनापती कासिम रजवी यानं मजलिस इत्तेहादुल मुस्लिम म्हणजेच यमायम या संघटनेच्या माध्यमातून रझाकार नावानं मुस्लिम तरुणांची भरती सुरू केली आणि त्या तरुणांच्या साह्यानं जनतेवर अमर्याद अत्याचार, अन्याय सुरू केले. हे अत्याचार बघून सळसळत्या रक्ताचे स्वामी रामानंद तीर्थ यांच्या खांद्याला खांदा लावून दिगंबरराव बिंदू, गोविंदभाई श्राफ, रविनारायण रेड्डी, देवीसिंह चव्हाण, भाऊसाहेब वैशंपायन, शंकरसिंह नाईक, विजेंद्र काबरा, मामासाहेब परांजपे या व अशा अनेक तरुणांनी देखील मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये उडी घेतली आणि आपल्या जीवाची पर्वा न करता ते निजामाच्या सैन्यांसोबत लढू लागले. गावोगावी, गल्लोगल्ली त्यांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम मोर्चामध्ये लोकांना सामील करून घेण्यास सुरुवात केली. निजामाचा एक प्रमुख मराठवाड्यात येणार आहे हे माहीत झाल्यावर तो ज्या रस्त्यानं जाणार होता तो पूल देखील काशीनाथ कुलकर्णी यांनी अडवून उद्ध्वस्त केला. निजामाकडे घातक शस्त्र होती आणि मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये लढणाऱ्या तरुणांकडे त्या तोडीची शस्त्र नव्हती. त्यावेळेस मुक्तीसंग्राम लढ्यातील स्वयंसेवकांना शस्त्र पुरवून मराठवाडा मुक्तीसंग्राम सैन्याचे हात बळकट करण्याकरता उस्मानाबाद अर्थात आजचे धाराशिव जिल्ह्यातील भूम या गावचे गणपतराव क्षीरसागर यांनी अनेक शस्त्र बनवून मराठवाडा मुक्तीसंग्रामामधील सैन्यांना दिली.
त्याचप्रमाणे मराठवाड्याची राणी लक्ष्मीबाई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बदनापूर तालुक्यातील धोपटेश्वर गावच्या दगडाबाई शेळके यांनी वीरांगणाच्या साह्यानं निजामाच्या रोहिल्यांना जेरीस धरलं होतं. वीरांगना रोहिल्यांना अर्थात निजामाच्या सैनिकांना जमेल त्या पद्धतीनं जेरीस आणत होत्या. दुसरीकडे बीडचे विठ्ठलराव काटकर हे देखील तरुणांसोबत घेऊन निजामांच्या सैन्यासोबत लढत होते. त्यावेळी लातूर जवळील बोरी या ठिकाणाहून निजामाचा बराच कारभार चालायचा. मराठवाडा मुक्तीकरता लढणाऱ्या सैनिकांवर वचक निर्माण करण्याकरता बोरी इथं निजामी फौजांनी जमवाजमव सुरू केली, तर दुसरीकडे धोंडीबा शंकर शिरसाट यांनी देखील वेगवेगळ्या गल्ल्यांमध्ये आणि छोट्या छोट्या गावांमध्ये निजामाविरुद्ध लढण्याकरता टोळ्या तयार करून ठेवल्या. जशीच संधी मिळाली, धोंडीबा शंकर शिरसाट यांनी आपल्या मर्द मावळ्यांना इशारा केला आणि चोहोई बाजूनं निया निजामाच्या ठाण्यावर हल्ला चढवला गेला. पारुणामी जिजामाच्या सैन्याला पळवून जाऊ लागलं. त्याचप्रमाणे उस्मानाबाद अर्थात धाराशिव जिल्ह्यातील होटी या गावांमधील जनार्दन होर्डीकर गुरुजी यांनी देखील अनेक टोळ्या तयार करून ठेवल्या होत्या. त्या त्यांनी परिसरातून रजाकारांना हुसकावून लावलं. परभणी जिल्ह्यातील सूर्याभान पवार, विनायक चारठाणकर, विश्वनाथराव कातनेश्वरकर, पालम तालुक्यातील मूळखंड गावचे सुपुत्र मारतराव पोवळ, पाथरी येथील देवरावजी नामदेवराव कांबळे, नांदेड येथील देवराजजी कवळे, जीवनराव बोधनकर आदींच्या रूपानं मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यात स्वातंत्र्य संग्राम तेजस्वीपणे लढला जाऊ लागला. त्याचवेळी जालना शहर आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागातील श्रीधर वर्तक, जानकीलाल राठी, शंकरराव जाधव, जनार्दन मामा, किशनसिंग राजपूत, गोविंदराव पानसरे, बहिर्जी बाप्तीकर, राजाभाऊ वाकडकर, विश्वनाथ भिसे, जयवंतराव पाटील आदींसारख्या तरुणांनी देखील या स्वातंत्र्य संग्रामामध्ये उडी घेतली आणि आपल्या परीनं जोरदार लढा सुरू केला. यात काही मंडळी हुतात्मा झाली. त्यांनी आपल्या प्राणाची आहुती मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये दिली. मराठवाडा मुक्ती संग्रामाचे सैन्य जोरदार लढत होते आणि निजामाच्या अनेक दिग्गज सैन्याला मराठवाडा मुक्ती संग्राम सेनेनं ताब्यात घेतले होते. त्यावेळेस यासीन जुबेर हैदराबाद यानं मुक्ती सेनेला विनंती केली की आमचे सैन्य सोडून द्या, पण त्यावेळी कुठलीही विनंतीला मान दिला नाही. औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील जातेगाव माळावर निजामाच्या सैन्याची खूप मोठी तुकडी होती. तिथं मानसिंग राजपूत, लक्ष्मण अवचार, रामलाल राजपूत व रामचंद्र धंदेवार हे आघाडीवर आले आणि त्यांनी जोरदारपणे युद्ध सुरू केले. यामध्ये रामचंद्र धंदेवार या तरुणाला बाळगीर मठ इथं बंदुकीची गोळी लागली आणि तिथंच हुतात्मा झाले.
त्यावेळी रामचंद्र धंदेवार यांच्यावर अंतिम संस्कार कसं करावं हे कळत नव्हतं, कारण पलीकडे गोदामाई अर्थात गोदावरी दुथडी भरून वाहत होती. भयंकर पूर आलेला होता. अशा वेळी क्षीरसागर नावाच्या तरुणानं रामचंद्र यांचं पार्थिव आपल्या पाठीवर घेतलं आणि नदीमधून पोहत त्यानं ते पार्थिव नदीच्या पलीकडे नेऊन रामचंद्र धंदेवार यांच्यावर अंतिम संस्कार केले. खरंच काय होता तो शूर तरुण. संग्राम जोरदार पेटलेला असतानाच भारताचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामाच्या विरोधात पोलीस कारवाईची घोषणा केली आणि अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ऑपरेशन पोलो नावानं आदेश जारी केला. त्यावेळी चोहू बाजूने भारताचं सैन्य आणि मराठवाडा मुक्ती संग्रामचे योद्धे एकदाच समोर आले आणि निजामाच्या विरुद्ध जोरदार लढाई सुरू झाली. ऑपरेशन पोलोमध्ये major general J N Chaudhari यांनी पोलीस आणि सैन्याला आदेश दिले. मुख्य सैनिक सोलापूरकडून पहाटे चार वाजता निजाम स्टेटच्या दिशेनं कूच करू लागले. दोन तासांमध्ये नळदुर्ग व सायंकाळपर्यंत तुळजापूर, परभणी ते विजयवाडा परिसर ताब्यात घेतला. चाळीसगावकडून आलेल्या तुकडीनं कन्नड, दौलताबाद, बुलढाणा कडच्या न तुकडीनं जालना शहर ताब्यात घेतले. दुसरीकडे बारंगळ, बिदर विमानतळावर भारतीय सैन्यांनी हल्ले केले. पंधरा सप्टेंबर रोजी औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर सर करून सैन्य पुढे निघाले. भारतीय सैन्यापुढे रजाकार जास्त काळ टिकू शकले नाहीत. निजामानं सैन्याला माघार घ्यायला लावली आणि कासिम रिजवींनं समर्पण केलं. भारतीय पोलिसांनी सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबादचे सैन्य प्रमुख जल अल इद्रिस यानं देखील आपल्या सैन्यासह शरणागती पत्करली. निजामाचा पराभव झाला आहे हे स्वीकारलं. या प्रकारे अनेकांच्या बलिदानानं मराठवाडा निजामाच्या पाशातून मुक्त झाला. अशा या महत्त्वपूर्ण सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाला आपण सतत आठवणीत ठेवलं पाहिजे. मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये हुतात्मा झालेल्या हुतात्म्यांना कोटी कोटी नमन.